पाठ चौथा पाणी किती खोल महेश कडबा उभी आहे तिचा नातू रेडकू तिच्या आजूबाजूला खेळत आहे आता मी खरच म्हातारी झाले हा कडबा काही चाववे ना मला अरे बाळा माझं एक काम करशील हो सांग ना ही कडब्याची पेंडी तेवढी नदी पलीकडच्या कडबा कुट्टीवरून कापून घेऊन ये म्हणजे मला कडबा नीट चगळता येईल दे मला पेंढी बांधून एक रिकाम रिकामं सुद्धा दे कुट्टीसाठी आत्ता कापून घेऊन येतो म्हैस रेडकाच्या पाठीवर कडब्याची पेंडी बांधून देते रेडकू उड्या मारत नदी किनाऱ्याजवळ पोचते नदी तर आली पाण्याचा किती मोठा आवाज येतोय पाणी भरपूर दिसतंय मी जाऊ शकेन का नदी ओलांडून कोणाला विचारावं बरं ते इकडे तिकडे पाहते बैलकाका नदीजवळ चरताना दिसतात त्यांच्याजवळ जाते बैलकाका मला नदीपलीकडच्या कडबा कुट्टीवर जायचं आहे आजीसाठी कडबा कापून घ्यायला पण मी नदीच्या पाण्यातून जाऊ शकेन का नदीत पाणी जास्त दिसते मला भीती वाटते अरे काळजी करू नको गुडघ्या इतकंच तर पाणी आहे आरामात जाशील रेडकू नदीजवळ परत येते पाण्यात पाय टाकणार तेवढ्यात झाडावरची खारूताई त्याला हाक मारते अरे वेड्या कुठे चाललास नदीला पाणी किती आलंय वाहून जाशील मागे फिर खारूताई, पाणी जास्त नाही आहे असं बैलकाकांनी सांगितलंय मला आरामात जाता येईल असं ते म्हणाले मुळीच नाही कालच आमची एक मैत्रीण पाण्यातून पलीकडे जाताना वाहून गेली असा वेडेपणा करू नको मागे फिर रेडको विचारात पडते गोंधळून जाते आणि घरी परत यायला निघते घरी लवकर आलेले पाहून महेश आजी विचारते का रे लगेच परत आलास कुट्टी बंद होती का नाही ग आजी कुट्टीला गेलोच नाही नदीपासूनच परत फिरलो नदीला पाणी खूप जास्त चाले अरे असं कसं होईल सकाळीच गाडव दादा आला नदी पार करून त्याच्या पोटापर्यंतसुद्धा पाणी नव्हतं असं तो म्हणत होता अग मला बैल काका म्हणाले की पाणी कमी आहे पण खारुताईनं सांगितलं की तिची मैत्रीण पाण्यात वाहून गेली मग मी घाबरलो आणि परत आलो अरे नीट विचार कर पैल काका किती उंच आहेत आणि खारूताई किती बुटकी आणि छोटी मग तिला पाणी जास्त वाटणारच ना पण खारुताईपेक्षा तू मोठा आणि उंच आहेस की नाही मग तुला घाबरायचं काय कारण खरंच की आलं माझ्या लक्षात आत्ता घेऊन येतो तुझ्यासाठी कडबा कापून ते उड्या मारत नदीकडे जाते नदीच्या पाण्यात पाय टाकून खरंच की पाणी फार खोल नाही माझ्या गुडघ्याच्या थोडंसं वर आहे मला सहज जाता येईल रेडकू सावकाश नदी पार करते पलीकडच्या काठावर पोहोचताच आनंदाने गाणे म्हणत कडबाकुट्टीच्या दिशेने जाते अशाच प्रकारच्या नवनवीन शैक्षणिक व्हिडिओसाठी हसत खेळत शिक्षण अवश्य सबस्क्राईब करा